नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले स्वागत आहे तुमच्या आवडत्या SB नॉलेज पुरवठा या यूट्यूब चॅनेलवरती. प्रश्न पहिला, खेडा सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A 1918, option B 1920, option C 1917, option D 1919. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए 1918. प्रश्न दुसरा, बारडोली सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Gandhiji, option B Sardar Patel, option C Nehru, option D Gokhale. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सरदार पटेल. प्रश्न तिसरा, गांधीजींनी कोणते पुस्तक लिहिले? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए भारत एक शोध, ऑप्शन बी सत्याचे प्रयोग, ऑप्शन सी माझे जीवन, ऑप्शन डी स्वराज्य. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सत्याचे प्रयोग. प्रश्न चौथा, गांधीजींनी दक्षिण आफ्रिकेत कोणते वृत्तपत्र सुरू केले? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Harijan, option B Indian Opinion, option C Young India, option D Navjivan. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी इंडियन ओपिनियन. प्रश्न पाचवा, गांधीजींनी भारतात कोणते वृत्तपत्र सुरू केले? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Harijan Young India, option B Indian Opinion, option C Swaraj, option D Navbharat. तुमचं बरोबर उत्तर आहे option A Harijan Young India. प्रश्न सहावा, गांधीजींनी असहकार आंदोलन कोणत्या वर्षी सुरू केले किंवा झाले? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A 1920, option B 1921, option C 1919, option D 1922.
तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए 1920. प्रश्न सातवा, गांधीजींनी असहकार आंदोलन का मागे घेतले? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. ऑप्शन ए चंपारण सत्याग्रहामुळे, ऑप्शन बी खेडा चळवळीमुळे, ऑप्शन सी चौरा चौरा प्रकरणामुळे, ऑप्शन डी बारडोली चळवळीमुळे. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी चौरा चौरी प्रकरणामुळे. प्रश्न आठवा, दांडी मार्च कोणत्या वर्षी झाला? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A 1930, option B 1931, option C 1932, option D 1935. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए 1930. प्रश्न नववा, गांधीजींनी मिठाचा कायदा तोडण्यासाठी केलेला मार्च कुठून सुरू झाला? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A Sabarmati, option B Porbandar, option C Kheda, option D Nagpur. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए साबरमती. प्रश्न दहावा, गांधीजींना मिठाचा कायदा तोडण्यासाठी दांडी येथे किती किलोमीटर चालत गेले? तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर उत्तर कमेंट करा. Option A 240 kilometre, option B 200 kilometre, option C 300 kilometre, option D 250 kilometre. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए 240 किलोमीटर. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.